उपवासाचे सर्व प्रकारचे ताजे, चविष्ट आणि खुमासदार पदार्थ मिळण्याचे गडहिंग्लजमधील एकमेव ठिकाण Shrikrishna hot chips, main road, Gadhinglaj. Sadhana college of commerce and science या महाविद्यालयाचा वार्षिक क्रीडा महोत्सव आज विद्यार्थ्यांच्या उत्साहामध्ये संपन्न झाला.
आज साधना कॉलेज मध्ये जे क्रीडा स्पर्धा झाल्या त्याच्यात मी Arvind sir, J B. Bardeskar sir, Philon madam यांचे प्रोत्साहन मिळाल्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. सो भेंगडे मॅडम यांचेही आभार व्यक्त करतो आणि पालकर मॅडमांनी जे अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन केले त्याबद्दलही मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
साधना कॉलेज गडहिंग्लज सिनियर साईड आम्ही खेळत होतो. पालकर मॅडम यांनी आम्हाला प्रोत्साहन केले, चांगले मार्गदर्शन केले, त्यामुळे खूप छान स्पर्धा पार पडली.
आज साधना सिनियर कॉलेजमधल्या ॲन्युअल स्पोर्ट्स झालेले आहे. आम्ही न खेळणारेसुद्धा विद्यार्थी आज मनपूर्वक खेळलो आहे. तसंच आम्हाला पालकर मॅडमच्या सहवासातून प्रोत्साहन मिळाले. धन्यवाद.
मला खूप आनंद झाला आज. चांगल्या प्रकारे मी कॉलेजसाठी खेळलो कॉलेजच्या स्पर्धेमधून आणि मला खूप आनंद होतो की माझा प्रत्येक याच्यामध्ये पहिला नंबर आला आणि पालकर मॅडमांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे आमचे क्रीडा महोत्सवमध्ये आमच्या चांगल्या प्रकारे साथ दिली आमची.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.